मंडळी नमस्कार. आमचा ईश्वर गीते का रातची डिंगऱ्याला फवारा रात्री आणि चाचणं धरतोय. चाचणं लई चाचणं पडले डिंगरे भेंडे. तुम्हाला दाखवतो ईश्वर फवारा आणताना आणि त्याला चाचणं कुठून दिसत आहेत काय नाही का. हे बाय मागं डिंगरे त्याच्या, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवतो ईश्वर आमचा फवारा आणतो रात्री. काय करतो? चेकिंग करतो काय? चेकिंग करतो. आधार पडलाय आता. फुल. यो ईश्वर नाही का आमचा डिंगऱ्याला फवारा मारतो रातची. हे पाहायला का यो रातची चाचणं धरतो, चाचणं आमचा ईश्वर गीते. हा 26 जानेवारी दिवशी आहे पहा. बार किती डिंगऱ्याला ईश्वरच्या डिंगऱ्या लावले, डिंगऱ्या, डिंगरी शेती. अंधार पडलाय पण धरतोय ते बार.
याला नाही तिकडे पोरे.
नाही का? काय करावं ईश्वरला वय.
बाजार आहे बंद.
कायचा बंद आहे बाजार येड्या?
बाजार बंद आहे ना समोर.
झाला का ईश्वर फवारा मारायचा? तोडू नको तिने फवारा मारला त्याच्या.
नाही तुला माहिती भेंडी.
भेंड्या मारला कधी आमचा आटील शेतकरी ईश्वर गीते. दिसत काही मारायला याच्यावर. चाच नाही का त्याच्यावर?
भेंडी भेंडी.
भेंड्या.